कोल्हापूर जिल्ह्यात नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत भगवा वादळ पाहावयास मिळालं. अत्यंत चुरशीच्या झालेल्या प्रत्येक मतदारसंघातील या लढतीमुळे राजकीय हवा टाईट झाली होती. या निवडणुकीत महायुतीनं काँग्रेसच्या पंजाला रोखलं आणि जिल्ह्याच्या राजकारणात एक वेगळा इतिहास निर्माण केला. या निवडणुकीत अनेक मातब्बर उमेदवार विजयी झाले. त्यामुळे आता प्रतीक्षा आहे ती मंत्रिपदाची माळ कुणाच्या गळ्यात पडणार. राष्ट्रवादीचे नेते हसन मुश्रीफ यांनी यापूर्वी पालकमंत्री व कॅबिनेट मंत्रिपदाची धुरा सांभाळली आहे. समरजित घाटगे यांच्यासारख्या तरुण नेतृत्वाला त्यांनी कागलमधून रोखलं. तसेच ते अजित पवारांचे निकटवर्ती आहेत, त्यामुळे त्यांचा कॅबिनेट मंत्री पदावर दावा असणार आहे. दुसरे राजेश क्षीरसागर यांनी कॅबिनेट दर्जाचा राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्षपद भूषवलंय. काँग्रेसच्या व आमदार सतेज पाटील यांनी पाठिंबा दिलेल्या राजेश लाटकरांचा त्यांनी पराभव केलाय. ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्ती आहेत, त्यामुळे त्यांनी मंत्रिपदाचा दावा केलाय. दक्षिण मतदारसंघात काँग्रेसचे सतेज पाटील यांचे पुतणे ऋतुराज पाटील यांचा पराभव करत अमल महाडिक यांनी भाजपचा झेंडा रोवला. जिल्ह्यात महाडिक विरुद्ध सतेज पाटील हे पारंपरिक विरोधक आहेत. सतेज पाटील यांना रोखण्यासाठी त्यांनी यापूर्वी भूषवलेले गृहराज्यमंत्रीपद अमल महाडिक यांना मिळावे यासाठी खासदार धनंजय महाडिक यांनी दिल्लीतून फिल्डिंग लावली आहे. राधानगरी विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले शिवसेनेचे प्रकाश आबिटकर यांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री शिंदे आले असता त्यांनी आबिटकरांना मंत्रिपद देण्याचा शब्द दिला होता, त्यामुळे त्यांनाही संधी आहे. भाजपचे सहयोगी असलेले विनय कोरे व राजेंद्र पाटील यड्रावकर यांनीही मंत्रिपद यापूर्वी भोगल्याने तेही मंत्रिपदाच्या शर्यतीत आहेत. करवीर विधानसभा मतदारसंघ राज्यात गाजला. सर्वाधिक मतदान झाल्यामुळे या मतदारसंघात पी एन पाटील यांचे पुत्र राहुल पाटील यांचा पराभव करत शिवसेनेचे चंद्रदीप नरके यांनी विजयाचा धनुष्यबाण खेचलाय. ते एकनाथ शिंदे यांच्या निकटवर्तीय नातेवाईकांच्या माध्यमातून मंत्रिपदाच्या शर्यतीत आहेत. त्यामुळे आता जिल्ह्यात सत्ता मिळाली आहे, पण मंत्रिपदाचा लाभ कोणाला मिळणार हे लवकरच स्पष्ट होणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.